नमस्कार नमस्कार, या या, बसा बसा. अगं हे पाहुणे आले, जरा चहा पाण्याचं बघ.
बरं हे बघा पाटील, मुला मुलीच्या पसंती पडलेल्या आहे. आपण त्यांच्या लग्नाचं ठरवतच आहे, तर त्याच्यावर माझ्या काय अटी आहे. मुलाला 10 लाखाचं पॅकेज, एक बंगला, एक गाडी आणि थोडीफार जमीन त्याच्या नावावर पाहिजे.
बर बर.
आणि लग्नाचा, हळदीचा, जेवणाचा खर्च आपण इक्वल इक्वल करणार आहोत.
हे मला पटलं, सगळं कसं इक्वल पाहिजे.
हो तेच ना, लग्न दोघांचं आहे, मग खर्च एकट्यानेच का करायचा?
हे आपल्याला पटलं, सगळं कसं इक्वल इक्वल पाहिजे. मुलीला सुद्धा 10 लाखाचं पॅकेज पाहिजे, एक घर पाहिजे, एक गाडी पाहिजे आणि थोडीफार जमीनही तिच्या नावावर असली पाहिजे.
हो पण पाटील, लग्नानंतर माझी मुलगी तुमच्याच घरी येणार आहे ना?
असं काही नाही की मुलीनेच लग्नानंतर मुलाच्या घरी यावे. तुम्ही ह्याला घेऊन जावा तुमच्या घरी.
हो बाबा, असं काय म्हणताय?
ए तू गप्प बस रे, सगळं इक्वलच पाहिजे ना ह्यांना. गाडी कोणती आणलीस तू?
मी प्लॅटिना.
प्लॅटिना? 25 वर्ष घासली त्या प्लॅटिना आणली आणि माझ्या पोराकडं 25व्या वर्षी घर, गाडी, बंगला पाहिजे होय. 50 वर्ष झाली तेव्हा घेतली असशील तू. खरंच तू काळीची. लग्न होईल, दोघं संसार करतील, पण नाही. गाडी कोणती पाहिजे तुला? मर्सडीज. स्पेलिंग सांग बरं.
नको मला, टाटा पण चालेल.
टाटा, उठा निघा घरी, गाडी पाहिजे म्हण.
सॉरी पाटील, आमची चूक झाली. मला माझी चूक लक्षात आली. मुलांच्या गरजा, विचार आणि विचार आपण समजून घ्यायला पाहिजे.
बर ठीक आहे,
आपण हे लग्न जमवूया.
ठीक आहे, पटलं ना तुम्हाला? शेवटी मुलांचं सुख महत्वाचं, त्यांच्या गरजा ते पूर्ण करतीलच त्यांच्या आवडीनुसार, गरजेनुसार. सध्या मुलींचे लग्न ठरवणे हा एक अत्यंत ज्वलंत प्रश्न साऱ्या समाजासमोर उभा आहे. वाढत्या अपेक्षांमुळे लग्न जमवणे हे थोडे कठीण होत आहे. म्हणूनच माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जोडी अनुरूप असावी, मुला मुलांचे एकमेकांचे गुण पाहावेत, भौतिक गरजा ते हळूहळू त्यांच्या गरजेनुसार, आवडीनुसार पूर्ण करतीलच. त्यांचा भविष्य पाहावा, त्यांच्या भविष्याचा विचारही करावा.
धन्यवाद.
धन्यवाद.